वाटेश या ठिकाणी आमचे बौद्ध समाजाचे पत्रकार झेंडेसाहेब यांच्यावर तेथील काही जातीवादी सरपंच असतील उपसरपंच असतील आणि त्यांचे काही सहकारी यांनी जाणीवपूर्वक एक दलित समाजाचा पत्रकार आपल्या कारणाने त्यांच्या दुकानाची नापूस केली दुकानाची तोडफोड केली आणि त्यांचं सर्व साहित्य जप्त करून घेऊन गेले केवळ हा दरोडे सारखा प्रकार आहे आणि ह्या संदर्भामध्ये पाटेश सर्व तमाम कार्यकर्ते आणि झेंडे परिवारचे सर्व कुटुंब त्या ठिकाणी ओपोषणाला बसले होते त्यांच्यावर खोराचा गुन्हा दाखल झाला पाहिजे त्यांच्यावर अॅट्रॅसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल झाला पाहिजे या संदर्भामध्ये अनेक गुन्हे दाखल गुन होऊन त्यांच्यावर कारवाई होण्यासंदर्भामध्ये पोलीस स्टेशनने सुद्धा दिरंगाई केली होती आणि म्हणून त्यांनी ज्यावेळेस आंदोलन केलं आणि आंदोलन केल्यानंतर मात्र त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले अॅट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हे दाखल झाले असतानासुद्धा आज कित्येक दिवस उलटून गेले महिना उलटून गेला तरी आरोपी मोकाट फिरतायत त्यांना अटक झालेली नाही आणि पुढच्या काळामध्ये लवकरात लवकर त्यांना अटक झाली पाहिजे त्यांच्यावर त्यांचे जे साहित्य आहेत जप्त केलेलं साहित्य हे कुठल्या भावनेने साहित्य जप्त केलेलं आहे याची उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे आणि त्यांचं जे अतिक्रमण काढलेलं आहे हे कुठल्या संदर्भामध्ये काढलेलं आहे कुणाच्या आदेशाने काढलेलं आहे याची उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे दुसरी गोष्ट की ताबडतोब आम्ही या ठिकाणी आज दिवायच पी दडच साहेबांकडे सर्व दौंमधील शिष्टमंडळ सर्व पक्षाचे शिष्टमंडळ या ठिकाणी सर्व संघटनेचे कार्यकर्ते या ठिकाणी येऊन साहेबांची भेट घेण्यासाठी आम्ही आलो असताना या ठिकाणी साहेब भेट झाली नाही साहेब उपस्थित नसल्यामुळं साहेब या ठिकाणी सोमवारी आमची भेट घेणार आहेत आणि म्हणून आज आम्ही या ठिकाणी निवेदन सादर केलेलं आहे आणि आमची अशी मागणी आहे की सोमवारी आम्ही साहेबांची तर भेट घेऊच परंतु सोमवारच्यानंतर साहेबांनी या विषयावर गांभीर्याने दखल घेऊन त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आणि त्वरित अटक झाली पाहिजे अशी आम आमच्या सर्व शिष्टमंडळाची मागणी आहे एवढंच या ठिकाणी मी सांगतो अटक न झाल्यास पुढील आंदोलन या दोन शहरामध्ये तीव्र स्वरूपाची केले जाईल याची नोंद असावी पत्रकार पातस येथील त्या गावचे माजी उपसरपंच सरपंच यांनी तो प्राण हल्ला केला होता की त्यांची दुकानाची नासधूस करून दिवसा त्यांच्या दुकानावरती दरोड्यासारखा प्रकार त्या ठिकाणी घडला होता आणि त्या संदर्भामध्ये तो गुन्हा दाखल आहे परंतु अद्याप सर्व आरोपी जे आहे ते राजौसपणे त्या गावामध्ये येतात जातात भिंतात परंतु त्यांना अद्यापर्यंत या ठिकाणी अटक झालेली नाही तर यामध्ये काही राजकीय असल्यामुळं त्यांना या ठिकाणी अटक होत नाही तर त्यांना त्या ठिकाणी ताबडतोब अटक व्हावी याचं निवेदन देण्यासाठी आम्ही माननीय उपविभागीय अधिकारी साहेब यांना भेटण्यासाठी या ठिकाणी आलो असतो आलो होतो परंतु ते त्यांच्या दौऱ्यानिमित्त बारामतीमध्ये ॲडिशनल एस पी साहेबांच्या भेटीसाठी गेलेले असतात या ठिकाणी आम्ही त्या या कार्यालयाला निवेदन दिलेलं आहे आणि परत सोमवारी त्यांची या ठिकाणी भेट घेऊन सविस्तरपणे चर्चा करून ताबडतोब त्या ठिकाणच्या आरोपींना अटक करावी अन्यथा फार मोठं जनआंदोलन त्या ठिकाणी उभा राहावं लागेल असे या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी सर्व दौड आणि तालुक्यातील कमी चळवळीच्या वतीनं त्या ठिकाणी आम्ही सांगतो